एक प्रेक्षणीय लढत माती आकडा क्रमांक 2 वरती 70
उपाध्यक्ष संपतराव नलावडे, मुंबई महापौर केसरी दत्ताभाऊ काळे, संपतराव वाघ आदी मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ झाला.
सर्व सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये, निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये.
मी पंचांना विनंती करतो की प्रमुख पाहुणे व्यासपीठावर स्थानापन्न झाल्यानंतर कुस्ती चालू करावी. तसेच आमचे मार्गदर्शक व गुरुवर्य
97 किलो दुसरे ब्रॉन्झ पदकासाठी लढत. ओंकार येनवार पुणे जिल्हा रेड कास्ट्यूममध्ये मॅट जवळ या आणि मोहन पाटील कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्ट्यूममध्ये मॅट जवळ या. 97 किलो फायनल तयार. कालीचरण सोनारकर सोलापूर जिल्हा रेड कास्ट्यूम, balubodke नाशिक जिल्हा ब्लू कास्ट्यूम तयार पैलवान.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
सौरभ पाटील कोल्हापूर, सडाप्पा इरगुडे कोल्हापूर शहर, विपुल थोरात पुणे जिल्हा आणि विकास करे सोलापूर. बक्षीस वितरणासाठी ताबडतोब व्यासपीठाच्या उजव्या बाजूकडे चला लवकर.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग ब्रॉन्झ पदकासाठी लढत. वैभव माने परभणी रेड कास्ट्यूममध्ये तयारीला लागा. सतपाल शिंदे मुंबई उपनगर ब्लू कास्ट्यूममध्ये तयारीला लागा पैलवान.
शिरूर केसरी पैलवान संदीपजी पवार यांचे मनपूर्वक स्वागत. साहेबरावजी घारगे साहेब, त्रिमूर्ती शिक्षण संकुलाचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
महाराष्ट्र केसरी गादी विभागाची अंतिम लढत बरोबर 6:30 वाजता सुरू होईल. पैलवान नोंद घ्या. आणि तत्पूर्वी महाराष्ट्र केसरी माती विभागाची अंतिम लढत 6:15 वाजता सुरू होईल. नोंद घ्या पैलवान साकेत यादव विरुद्ध महेंद्र गायकवाड तयारीला लागा. पहिली माती विभागाची अंतिम फेरीची लढत आणि त्यानंतर गादी विभागाची अंतिम फेरीची लढत आणि पाहुणे आल्यावर महाराष्ट्र केसरी किताब 2025 साठी अंतिम लढत.
उद्योजक बाळासाहेबजी जगताप यांचेही आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. महायुतीतील सर्वच राजकीय पक्षांचे नेते मंडळी, महाराष्ट्रभरातून आलेले सर्व पदाधिकारी,
सौरभ पाटील वारंवार आपल्याला पुकारलं जात आहे.
गोरख गोरख घारगे, रवी पवार, गोरख.
सताप्पा इरगुडे, विपुल थोरात, विकास करे, चला विक्रीस्थानकडे.
कुस्तीच्या व्यासपीठावर असलेल्या सर्वांना विनंती की त्यांनी खाली बसायचंय. कुस्तीच्या व्यासपीठावर असलेल्या सर्वांना विनंती आहे, त्यांनी खाली बसायचंय. मागे असलेल्या प्रेक्षकांना कुस्ती दिसणे आवश्यक आहे.
पाथर्डी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष बजरंग भाऊ घोडके त्यांच्या समवेत उपस्थित सर्व सहकाऱ्यांचे आमदार संग्रामभैया जगताप यांच्या वतीने आणि विशेष ज्यांनी ही स्पर्धा संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवली असे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे सर्व पत्रकार बांधव यांचे विशेष आभार.
धारंगा गावाचे संदर्भात
विपुल थोरात, पुणे जिल्हा, पारितोषिक वितरणासाठी ताबडतोब विक्रीस्थानकडे यायचं आहे. विपुल थोरात, विकास करे,
चालू कुस्तीनंतर 92 किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे. स्वप्नील शेंडे कोल्हापूर शहर, अंगद बुलबुले पुणे जिल्हा.
बंडू येवले, प्रमाणपत्र पाठवा लवकर.
आपण तयार आहे. माती आकडा क्रमांक 2 वरती.
70 किलो गादी विभागाचे प्रदीप धोत्रे, प्रमाणपत्र घेऊन या लवकर विक्रीस्थानकडे. चंदू, निलेश सर,
हा सर बोला.
मधले सर पाहुणे पाठवा. चला पारितोषिक
आलो आलो.
विकास करे,
उमेश पैलवान.
सोलापूर जिल्हा संघ व्यवस्थापक विकास करे, ताबडतोब रिपोर्ट करा विक्रीस्थानकडे.
एक प्रेक्षणीय लढत आणि सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलेला तुषांत देशमुख सोलापूर लाल पट्टी आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरलेला निखिल कदम पुणे शहर निळे पट्टी.